श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, आज हा संदेश जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर तुमच्या जीवनात एक नवीन संधी स्वामी देत आहेत. ती स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज असावे. तुमच्यासाठी खूप काही आनंद आणि आनंददायक परिवर्तन येत आहे. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर होय म्हणून कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही मंगलकारी आहे. तुझ्यासाठी माझे आशीर्वाद तुझ्या जीवनात एक नवीन संधी देत आहेत, ज्यामुळे तुझे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. बाळा, तुझ्या मुलाबाळांची खूप काही काळजी करू नकोस, कारण मी त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहत आहे. त्यांच्यासाठीही खूप मोठी परिवर्तनाची संधी चालून येत आहे. बाळा, निश्चिंत राहा, ते त्यांच्या मार्गाने योग्य ती प्रगती करत पुढे जाणार आहे. जेव्हा तुम्ही हे आशीर्वाद माझ्याकडे मागू इच्छिता तेव्हा निश्चिंत राहा, कारण देवाचे कार्य तुमच्यासाठी आणि तुमच्या सहकुटुंबासाठी सुरू आहे हे विसरू नका. देवाने तुमच्यासाठी जे काही योजले आहे आता ते परिवर्तित होऊन तुम्हाला चमत्काराच्या रूपात प्राप्त होणार आहे. ती संधी प्राप्त करण्यासाठी होय स्वामी, मी तत्पर आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामींचे आशीर्वाद तुमच्यासाठी अत्यंत कल्याणकारी आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या मुलाबाळांसाठी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी प्रार्थना करता तेव्हा देव तुमची प्रार्थना ऐकत आहे हे विसरू नका आणि तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवत आहे हे मनापासून स्वीकार करा. जो कोणी हे आशीर्वाद स्वीकार करेल त्याला ते चमत्कार नक्कीच अनुभवता येतील. जर तुम्ही ते स्वामींचे चमत्कारांचे अनुभव करायला तयार असाल, सज्ज असाल तर होय मी ते स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव निरंतर तुमच्या कल्पनेच्याही पलीकडे काहीतरी तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात देऊ इच्छितात. देवांची आज्ञा निश्चित माना की तुमचे कल्याण होणार आहे. ज्या गोष्टींसाठी आज उशीर लागत आहे त्या गोष्टी उद्या नक्कीच होतील आणि त्याही चांगल्या तऱ्हेने पूर्ण होतील यावर विश्वास ठेवा. देव तुमच्या दिशेने तेच पाठवू इच्छितात ज्यात तुमचे कल्याण आहे, ज्यात तुमची प्रगती आहे, ज्यात तुमचा आनंद आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, बरे केलेस या संदेशाला टाळले नाहीस. तुझ्याकडे खूप सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीचा दिवस येणार आहे. तू ज्यासाठी माझी प्रार्थना करत आहेस ती मी ऐकत आहे. मनोभावे केलेली प्रार्थना कधीही वाया जात नाही, कधीही दुर्लक्षित केली जात नाही, हे ध्यानी धरा. कारण देव तुमच्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला होकारार्थी देण्यासाठी आज तुमच्यापुढे माऊली रूपात आले आहे. तुम्ही जर लक्षपूर्वक हा संदेश ऐकलात तर तुमच्या जीवन परिवर्तनाची संधी तुम्हाला प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर तू माझा प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहेस, कारण मी तुझी निवड स्वतःहून हा संदेश ऐकण्यासाठी केली आहे. तेव्हा निश्चिंत मनाने, एकाग्र मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, या संदेशाच्या उपदेशाने तुझ्या जीवनातील एक नवीन अध्यायात तू प्रवेश करणार आहेस. बाळा, हा प्रवेश तुझ्यासाठी मी निर्माण केला आहे. माझ्या आशीर्वादाने तू आता अशा हंगामात प्रवेश करणार आहे जिथे तुला जे हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तुझ्या मार्गातून ते काटे आता फुलांच्या स्वरूपात तुझ्या पुढे येतील. तुझ्या मार्गातील अनेक अडचणी, अडथळे दूर करून देवांनी तुझा मार्ग मोकळा केला आहे. त्या मार्गावर चालताना तुला अनेक नवीन संधी प्राप्त होणार आहे. तुमच्या इच्छा अगदी सहजरित्या तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि त्यातून मिळणारा आनंद देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्ही आणि तुमचे सहकुटुंब त्या आनंदाचा उपभोग घेणार आहात. तुम्ही मागील काळात जे काही चांगले कर्म केले आहे त्याचे प्रतिफळ भेटण्याची आता ही अवस्था सुरू आहे. देव म्हणतात, बाळा, काळजी करू नको, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या कल्याणासाठी येत आहेत. स्वामी म्हणतात, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. स्वामींचा हा उपदेश तुमचे कल्याण करण्यासाठी आहे. तुमच्यातील ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहे त्या नष्ट करणारा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. पुढे चालत राहा, कर्मांना घाबरू नको, चुकीच्या मार्गाने जाऊ नको. फार मोठे यश तुला प्राप्त होणार आहे. पुढील काळात ती संधी तुला प्राप्त होणार आहे ज्यामुळे तुझे भाग्य उदय होणार आहे.
तुम्ही त्या गोष्टींची, त्या आशीर्वादांची वाट पाहत असाल तर होय, मी ते स्वीकारतो अशी कमेंट करा आणि दावा करा की हे सर्व आशीर्वाद मी स्वीकार करतो आणि मी त्यासाठी सज्ज आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी मनुष्य घाबरतात काही गोष्टींना, खूप काही अडचणींना. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. स्वामी म्हणतात, बाळा, तू कोणाला फसवण्याचा विचार देखील करू नकोस. मी तुझी फसवणूक होऊ देणार नाही. बाळा, ध्येय साध्य करणे कितीही कठीण असले तरी ते लक्षपूर्वक कर, कारण मी सतत तुझ्या सोबत आहे. माझा हात मी तुझ्या हातात देऊन तुला पुढे नेत आहे. तुझ्या त्या ध्येयापर्यंत मी तुला साथ देणार आहे. अगदी ते प्राप्त होईपर्यंत मी तुझ्या सोबत आहे. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, तुला माहीत आहे की तुझा देव समर्थ आहे. मी तुला चुकीच्या मार्गाने कधीही वळवू देणार नाही. कितीही तुझ्यापुढे कोणी प्रलोभने दाखवलीत तरी मी तुला त्या मार्गाने जाऊ देणार नाही, कारण मी तुझ्यासाठी असा मार्ग तयार करत आहे ज्यावर तुला चालताच कमी कष्टात ते सर्व काही प्राप्त होणार आहे. बाळा, कष्टांना घाबरू नकोस, कारण हे कष्ट तुम्ही सिद्ध केलेत तर तुम्हाला तो मोठा विजय प्राप्त होणार आहे. तेव्हा निश्चिंतपणे त्या मार्गावर पुढे चालण्याची तयारी दाखवा. एक पाऊल पुढे टाका, सर्व काही मंगल होणार आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही ज्या गोष्टी आकर्षित करू इच्छिता ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. जर तुम्ही माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवता, माझ्या शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवता, तर एकही क्षण न वाया घालवता देवाचे स्मरण करा आणि तुमच्या कार्यात अधिक मन लावा. स्वामी म्हणतात, अरे बाळा, जिथे माझे नाम घेतले जाते तिथे मी सतत आहे. माझे वास्तव्य तिथं सतत आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. जो बाळ माझा नित्यनियमाने नामस्मरणात राहील त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेन.
स्वामी म्हणतात, बाळा, तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे, कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि त्या तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे बाळा, कारण तुझा देव समर्थ आहे. स्वामी म्हणतात, असे अडथळे आणणारे तुमच्या जीवनात किती एक लोक येतील जे तुमच्या कार्यात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न करतील, कारण तुम्ही त्या मोठ्या ध्येयासाठी बनला आहात. बाळा, तुम्ही मोठ्या विजयासाठी तयार केल्या जात आहात. फक्त विश्वासाने एक पाऊल पुढे टाका, सर्व काही मंगल होणार आहे. स्वामी म्हणतात, विचारांवर लक्ष ठेवा, त्याचे शब्द होतात आणि शब्दावर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात आणि सबबींवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चरित्रावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. जर तुम्ही या मताशी सहमत असाल तर होय, मी सहमत आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचाही करावा, तर कधी देवाच्या नामात राहून दिवस घालवावा. बाळा, जर तुम्ही या मताशी सहमत असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या भाग्यात तुला असे नाते प्राप्त झाले आहे जे तुझी सतत काळजी करतात. त्या काळजीत तुझ्यासाठी प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आहे. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. बाळा, माझी कृपादृष्टी निरंतर तुझ्यावर असल्याकारणाने तुझे ते नाते अधिक घट्ट होईल. तुमच्यात ते खूप काही आनंदाचे आणि खूप काही सुसंवाद घडतील आणि तुमच्यात अधिक प्रेम वाढेल. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी कल्याणकारक आहे. तुमच्या जीवनातील, तुमच्या कष्टातील ते सर्व काही दिवस जे चुकीचे आहेत ते पुसून टाकून त्या जागी देव आशीर्वाद भरत आहेत. जर तुम्ही ते आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी सज्ज असाल तर या रात्रीतून तुम्हाला ते चमत्काराच्या रूपात प्राप्त होतील.
स्वामी म्हणतात, बाळा, तू कर मत फिक्र जो हुआ नहीं, मैं करूँगा वो जो तूने सोचा नहीं, तूने मांगा नहीं जो मैं दूंगा, तूने पाया नहीं वो तुझे मिलेगा. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी मंगलकारिक आणि शुभदायक आहे. तू जे काही इच्छा करशील ती पूर्ण होताना तुला काही संकेत प्राप्त होतील. ते संकेत मीच तुला देत आहे, विसरू नको. आज तुझ्या इथून सगळे काही संकट बाहेर निघून जातील आणि घरात मंगलच मंगल होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनातून ते कष्ट, क्लेश, अंधारी रात्र दूर करण्यासाठी हा संदेश तुला देत आहे. उद्या जेव्हा तू उठशील तेव्हा तुझ्यासाठी एक आर्थिक चमत्कार प्राप्त होणार आहे. तो तुमच्या जीवनातील अनेक अडचणी दूर करून आणि तुम्हाला सुख समृद्धी प्रदान करणारा आहे आणि त्यात भरभराटीचा आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. बाळा, चिंता करू नकोस. माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने येऊन तुझे कल्याण करणारे आहे. ज्यांनी कुणी आतापर्यंत खूप काही कष्ट सहन केले आहे त्यांचे कष्टाचे दिवस या रात्रीतून संपवणारे आशीर्वाद स्वामी त्यांना प्रदान करत आहेत. जर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी दावा करत असाल तर होय म्हणून टाईप करा, कारण देव तुमच्या दिशेने ते आशीर्वाद नक्कीच पाठवतील यावर विश्वास ठेवा. जर तुम्ही ती प्रार्थना केली, हे स्वामीराया, माझ्या जीवनातून ते क्लेश संकट हरण करा आणि माझ्या दुर्दैवाला सुखात परिवर्तित करा. मी निरंतर चांगले कर्म करत राहीन. माझ्या चुकांसाठी मी आज तुमची मनोभावे प्रार्थना करतो की मला त्यातून माफी द्यावी आणि त्यातून मला ते योग्य मार्ग दाखवावे, अशी विनंती स्वामींना करा आणि प्रार्थना करा की देवा, माझे मंगल करा, माझे जीवन सुखपूर्वक आनंददायक करा. जेव्हा तुम्ही मनापासून ही प्रार्थना देवाला कराल तेव्हा देव तुमची प्रार्थना ऐकतील यावर विश्वास ठेवा आणि तुमच्या दिशेने अनेक चमत्कार घडू लागतील यावर देखील विश्वास ठेवा, कारण देवाची दिव्य ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. देवांची दिव्य दृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तेव्हा तुमचे मंगलच मंगल होणार आहे, तुमचे शुभच शुभ होणार आहे. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी या संदेशाला प्रेमपूर्वक श्रद्धापूर्वक ऐकले आहे त्यांचे स्वामीदेव सर्व काही कल्याण करोत, त्यांच्या इच्छा लवकरच पूर्ण करोत, त्यांच्या मुलाबाळांना सुख समृद्धी आणि आनंदाचा मार्ग दाखवत. हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth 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 Shri Swami Samarth.